राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहर श्री सदामामा पाटील प्रतिष्ठानतर्फे भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले. महिलांसाठी खास आकर्षण भेट देण्यात आले. तसेच पत्रकार दिनानिमित्त अंबरनाथमधील सन्माननीय पत्रकारांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्याताई वेखंडे, ऋताताई आव्हाड, रुपालीताई कराळे, पूनम विनोद शेलार यांनी महिलांना हळदी कुंकू लावून सन्मान व सत्कार केला. कार्यक्रमाचे आयोजन सदामामा पाटील व सचिन सदाशिव पाटील यांनी केले. यावेळी हजारोंच्या संख्येने महिलांनी हळदी कुंकू समारंभाचा लाभ घेतला. लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षक पारितोषिके महिलांना देण्यात आले.
तुम्ही जर थोडे बाहेर गेला तर तुम्हाला कळेल की तिकडे खूप गर्दी आहे. त्यांनी कुपन्स दिले, पूर्ण गेट गेट क्रॅश होतोय आणि खूप चांगली वस्तू वाटली, कारण आम्ही बघतो की हळदी कुंकवाला छोट्या छोट्या प्लास्टिकचे डब्या देतात, पण सदामामा दरवर्षी मला वाटतं मनापासून हळदी कुंकू करतात आणि खूप मनापासून ते वाण आहे ते महिलांना देतात, अतिशय प्रेमाने आणि आदरपूर्वक. सदामामा बरेचसे कार्यक्रम राबवत असतात, काहींना आम्ही येतो, काहींना येऊ शकत नाही. आणि ते त्यांच्या, आम्ही त्यांना मामी म्हणतो, मला त्यांचं नावही माहीत नाही आहे, पण मामी आणि त्यांचं सगळं कुटुंब, माझ्या बाजूला विद्याताई वेखंडे आहेत, त्या इथल्या सध्या इथल्या निरीक्षक आहेत ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा, आणि बाकी त्यांची जी सगळी टीम आहे त्या ज्यांच्यामुळे आमची शेलार आहे, पूनम शेलार, ज्यांच्यामुळे असे मोठे मोठे कार्यक्रम करणं आम्हाला शक्य होतं. मी त्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.